तर नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मेथीची भाजी याची रेसिपी. तर आता ही भाजी खूप सर्वांना आवडणारी आहे आणि कोणतंही ताट असेल, थाळी असेल त्याच्यामध्ये ही मेथीची भाजी किंवा उपवास सोडायला ही मेथीची भाजी आपण बनवतोच. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे आहे ना सर्वप्रथम मी मेथीची भाजी स्वच्छ कट करून घेतली, निवडून घेतली आणि इकडं आहे ना छान अशी नीट करून घ्यायची आणि दोन तीन तीन पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर आहे तर ती पंधरा मिनटं अशीच पाण्यामध्ये मी ठेवून दिली होती, जेणेकरून भाजी भाजी वर राहील आणि जी माती असते मेथीची ती खाली वगैरे जाते. त्यासाठी कमीत कमी पंधरा मिनटं पाण्यामध्ये मेथीची भाजी भिजत ठेवायची. आता इकडं आहे ना मिरची घेतली बारीक कट करून, लसूण घेतला आहे सोलून, एक दहा बारा पाकळ्या आहेत आणि मुगाची डाळ आहे ना तर ती मी भिजत ठेवली होती आणि जिरं पण आहे तर ते लागणार आहे त्यासाठी. आता इकडं लसूण आहे ना असा ओबडधोबड मोठा मोठा ठेचून घ्यायचा, ज्याच्या दोनच पाकळ्या झाल्या पाहिजेत. तर त्या करून घेतल्या आणि नंतर कढई गरम केली. कढई गरम केली, त्याच्यामध्ये तेल टाकलं दोन पळ्या आणि नंतर जिरे टाकलं. जिरे टाकलं की नंतर टाकलं ते म्हणजे आपण बारीक ठेचलेलं लसूण आणि मिरची. आता हे सगळं तेलामध्ये छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आता इकडं आहे नंतर मुगाची डाळ आपण टाकून घेऊया. आता तुम्ही इथं मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही बेसनचं पीठ पण दोन चमचे वापरू शकता, त्याने पण खूप सुंदर अशी मेथीची भाजी लागते. काही काही शेंगदाणे शेंगदाण्याचा कूट असतो ना तर तो पण टाकतात. चला आता इकडं मिरची आहे तर ते मी कट करूनच टाकलेली आहे. तुम्ही मिरची बारीक करून पण टाकू शकता, तसं काही नाही, ज्याच्या त्याची पद्धत असते त्याप्रमाणे. आता इकडं आहे ना मेथीची भाजी मी मुगाची डाळ आहे ना वगैरे सगळं मिक्स करून घेतलं आणि मेथीची भाजी आता बा ह्याच्यामध्ये टाकते कढईमध्ये आणि मेथीची भाजी तशीच ठेवून देणार आहे, अजिबात हलवून वगैरे घेणार नाही, जेणेकरून त्या भाजीला पाणी वगैरे सुटतं आणि खाली जी मुगाची डाळ असेल तर ती चांगली शिजेल. त्यासाठी मी मेथीची भाजी फक्त अशी नॉर्मली ठेवणार आहे, कढईमध्ये टाकणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये झाकण ठेवून शिजवून घेणार आहे, म्हणजे एक वाफ येऊन देणार आहे. आता तुम्ही बघू शकता इकडं कसं झालं आहे, एकदम पाणी वगैरे सुटलं आणि छान अशी मेथीची भाजी आपली हे झाली आहे, शिजल्या म्हणजे थोडंसं वाफरली आहे. आता चला हे सगळं आपण मिश्रण मिक्स करून घेऊया. तर भाजी आणि मूग डाळ वगैरे सगळं ते मी मिक्स करून घेतलं आणि आता नंतर याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ तुम्ही आधी नका टाकू, शेवटी शक्यतो नंतरच टाका, कारण भाजी वगैरे शिजून खूप कमी होते, मग नंतर आपण अंदाजानुसार टाकू शकतो त्यासाठी. आता परत एक वाफ आली, सगळं मिक्स केलं आणि परत एक वाफ येऊन देणार आहे मी झाकण ठेवून. तर बघा पाणी पण बऱ्यापैकी आटले आणि हे पाणी मेथीच्या भाजीमध्ये आपण टाकलं नव्हतं, मेथीच्या भाजीलाच पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच ही भाजी सगळी शिजते. तर डाळ पण आहे ना बऱ्यापैकी आपली शिजलेली आहे, वरूनच दिसताना दिसते. जर तुम्हाला काही वाटत असेल कच्ची आहे, थोडा वेळ तुम्ही ठेवू शकता. तर इकडे डाळ मी चेक करते आणि दाखवते तुम्हाला, एकाचे असे दोन भाग होत आहेत, समजायचं आपली डाळ शिजलेली आहे. तर इकडं मस्त असं परत झाकण ठेवलं आणि छान अशी वाफ येऊन आपलं पाणी वगैरे मेथीच्या भाजीमधलं जेवढं आहे ना सगळं आटलं आहे आणि चांगलं आता हे मिक्स करून घ्यायचं. आणि भा मेथीची भाजी पण बघा किती सुट्टी सुट्टी छान झाली आहे, एकदम मोकळी झाली आहे. आता चला ही मेथीची भाजी आहे ना झाली आहे, पण आता याच्यावर थोडंसं शेवट टाकायचं ते म्हणजे तेल. तेलाची एक पळी टाकायला कोणत्याही भाजी तुम्ही केली तर एक पळी टाकायला विसरू नका, कारण त्याने चव आहे ना अप्रतिम लागते भाजीला. तर चला मेथीची भाजी तर आपली इकडं झालेली आहे तयार आणि मस्त अशी डाळ पण आपली शिजली आणि मेथीची भाजी पण झाली. आता ही मेथीची भाजी शक्यतो प भाकरीसोबत खूप सुंदर लागते, चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता, पण भाकरीसोबत आपण म्हणतो ना भाजी भाकरी, त्याची चवच एक नंबर लागते. तर चला छान अशी मेथीची भाजी लसूण टाकून तुम्हाला मी दाखवली. कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. बाय.